नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच शेतकरी संघटनेचं आंदोलन पेटलं. बीडचे खासदार बजरंग सोनावणे यांचा बार्शीतील येडेश्वरी साखर कारखाना आंदोलकांनी उसाच्या गव्हाणीत उड्या टाकून बंद पाडला.
शेतकरी संघटनेच्या वतीनं नवीन वर्षाची सुरुवात आंदोलनानं झाली असून ज्या ज्या साखर कारखान्यांनी ऊसाची पहिली उचल तीन हजारच्या पुढं जाहीर केलेली नाही अशा साखर कारखान्यांवर शेतकरी संघटनेची राज्यभर आंदोलनं सुरू असून बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्या बार्शीतील येडेश्वरी साखर कारखान्यावर शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी गव्हाणीत उड्या टाकून कारखाना बंद पाडला.
ऊस आमच्या घामाचा, ऊस आमच्या घामाचा. अरे कोणता म्हणतोय देत नाही.
यावेळी समाधान शिंदे, रणजित शिंदे, अशोक कारकर, ज्ञानेश्वर शिंदे, संतोष किरडे, विजय शिंदे, आकाश नवले, हनुमंत शिंदे, नागेश शिंदे, श्रीधर शिंदे, प्रफुल्ल खैरे, नितीन शिंदे, विजय डमरे, संतोष शिंदे, दत्तात्रय शिंदे, नारायण तनपुरे, बाबा सांगडे, अनिल शिंदे, विष्णू शिंदे, गणेश नवले, अश्रुबा मोरे, शहाजी अडसूळ, सत्यवान शिंदे, श्रीहरी शिंदे, सीताराम लोंढे यांच्यासह पंचक्रोशीतील बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. शेवटी रात्री उशिरा उर्वरित रक्कम देण्यासंदर्भात नऊ जानेवारी ते बारा जानेवारी दरम्यान बजरंग सोनवणे यांच्यासोबत बैठक घेण्याचं आश्वासन दिल्यानंतरच हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. यावेळी शंकर गायकवाड म्हणाले की ठरल्याप्रमाणे बारा जानेवारीच्या आत उर्वरित दोनशे रुपये आणि अंतिम दर तीन हजार पाचशेचं आश्वासन न दिल्यास बारा जानेवारीनंतर कुठलंही निवेदन न देता पुन्हा कारखाना बंद करणार असल्याचा इशारा दिला.
मी या ठिकाणी बजरंग सोनवणे यांना सांगू इच्छितोय, तुम्ही विरोधी पक्षाचे खासदार आहेत. इथं बार्शी तालुक्यामध्ये तीन हजारच्या पुढे सगळ्यांनी पहिली उचल डिक्लेअर केली आणि तुम्ही मात्र अठ्ठावीसशे रुपये दर देता. बजरंग सोनवणे तुम्ही विरोधी पक्षाचे खासदार आहेत, तिकडं मात्र शेतकऱ्याचा पुळका असल्यासारखं त्या लोकसभेमध्ये बोंबालताय आणि इथं मात्र शेतकऱ्यांना तुम्ही ऊस दर तीन हजार रुपये बाकीच्या सगळ्या कारखान्याप्रमाणे डिक्लेअर केला नाही. तुमचा एवढाच एक कारखाना आहे ज्यानं या तालुक्यामध्ये ऊस दर डिक्लेअर करायला माघार घेतली आणि दोनशे रुपये तुम्ही त्या ठिकाणी ऊस दर कमी डिक्लेअर केला. तात्काळ तुम्ही पहिली उचल तीन हजारच्या पुढे डिक्लेअर करा आणि अंतिम दर ऊसाला चार हजार रुपये द्या, अन्यथा ही काय बीड नाही.
ही पश्चिम महाराष्ट्र आहे, इथं लोक उसाना मारतेत, गप्प बसत नाहीत. तुमच्या तिकडे खेळ काय बी चालत असेल, इथं तसली नाटकं करू नका. उसाला दर तात्काळ डिक्लेअर करा. पहिली उचल तीन हजार, अंतिम दर चार हजार आणि मग उसाचं गाळप चालू करा. अन्यथा ही गव्हाण बंद आंदोलन आहे, ही काय बंद होणार नाही.
दरम्यान पांगरी पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी आंदोलनस्थळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.